नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या डबल अकॅडमीच्या ई प्लॅटफॉर्मवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांनी स्कॉलरशिप एक्झामसाठी कोणकोणती पुस्तकं वाचायची आहेत, तर पुस्तकांची यादी बघणार आहोत आणि या एक्झामचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूयात आपल्या डबल अकॅडमीमध्ये स्कॉलरशिपची बॅच इयत्ता 5वी आणि 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, ही बॅच ऑनलाईन असणार आहे, तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये लेक्चर कितीही वेळा तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, इयत्ता चौथी आणि सातवी साठी सुद्धा महाराष्ट्र सरकारने स्कॉलरशिपची एक्झाम जाहीर केलेली आहे. आपल्या डबल अकॅडमीमध्ये चौथी आणि सातवी साठी सुद्धा बॅचेस मित्रांनो अवेलेबल असणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या बॅचचे आपण वैशिष्ट्य जाणून घेऊया. तर बघा, शाळेच्या वेळेनुसार तुम्हाला क्लास उपलब्ध करून दिला जाणार आहे. तुमचा जो शाळेचा वेळ आहे तर त्या शाळेच्या वेळामध्ये तुम्हाला क्लास अटेंड करणं जमत नाही, त्यामुळे आपण म्हणजे डबल अकॅडमी तुमच्यासाठी तुमच्या शाळा संपल्यानंतरचा जो वेळ आहे तर तो तुम्हाला तुमच्या क्लाससाठी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, जुन्या प्रश्नपत्रिकांचं सुद्धा क्लासमध्ये विश्लेषण घेतलं जातं आणि मित्रांनो टेस्ट सिरीज, ई बुक नोट सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये मोफत प्रोव्हाइड करून दिल्या जातात. मित्रांनो, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेमध्ये लेक्चर कितीही वेळा तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बघू शकणार आहात. मित्रांनो, लेक्चर डिजिटल मोडवरती लाईव्ह असणार आहे, लाईव्ह क्लास असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बॅच बद्दल जर अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती संपर्क करा, 8010457760 आणि 9049353101 या नंबरवर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, स्कॉलरशिपची एक्झाम काय असते आणि ह्या एक्झामचा उद्देश काय आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, ही परीक्षा महाराष्ट्र स्टेट काउन्सिल ऑफ एक्झामिनेशनच्या अंतर्गत घेतली जाते. महाराष्ट्र राज्य परीक्षा मंडळाकडून ही एक्झाम घेतली जाते. या एक्झामचा उद्देश एकच आहे, ते म्हणजे गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांना आर्थिक मदत देऊन, आर्थिक प्रोत्साहन देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल घडवणे. या एक्झाम मधून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची अमाऊंट देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल घडवलं जातं. तर मित्रांनो, ह्या एक्झामचं म्हणजे परीक्षेचं स्वरूप कसं आहे तर ते सुद्धा आपण बघूयात. तर बघा मित्रांनो, पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर ह्या एक्झाम्स मध्ये होणार आहेत. 1.5 तासाचा वेळ असणार आहे दोन्ही पेपरसाठी, प्रत्येकी 1.5 तास. आणि पेपर 1 मध्ये प्रथम भाषा म्हणजेच मराठी आणि दुसरा आहे गणित, तृतीय भाषा म्हणजे इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी असे दोन पेपर म्हणजे टोटल 4 विषयांची ही एक्झाम आहे. 1.5 तासाचा वेळ असणार आहे. मराठीसाठी 25 प्रश्न आहेत आणि गणितसाठी 50 प्रश्न आहेत. टोटल 75 क्वेश्चन्सचा एक पेपर आहे. दुसरा पेपर म्हणजे इंग्लिशसाठी 25 क्वेश्चन्स आणि मेंटल ॲबिलिटीसाठी 50 क्वेश्चन, टोटल 75 क्वेश्चन्स आणि 300 मार्कांची ही एक्झाम असणार आहे. मित्रांनो, 300 मार्कांची एक्झाम आहे. तर पेपरचा पॅटर्न बघितला आपण, याच्यामध्ये आपण बघूयात की कोणकोणत्या घटकांवरती तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारले जातात आणि विषय कोणकोणते असतात ते सुद्धा आपण बघूयात. तर मित्रांनो, गणित मध्ये बघा संख्या, काळकाम, वेग, क्षेत्रफळ किंवा भूमिती, अपूर्णांक, टक्केवारी आणि नफा तोटा आणि व्याज, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन्स विचारले जातात. मित्रांनो, नेक्स्ट आहे बुद्धिमत्ता चाचणी. मेंटल ॲबिलिटी टेस्ट मध्ये अंकमालिका, अक्षरमालिका, आकृती संबंध, कोडी, दिशाज्ञान आणि व्हेन डायग्राम किंवा क्लासिफिकेशन, वर्गीकरण किंवा तुमची अंकमालिका आहे किंवा अक्षर ओळख आहे तर ते सुद्धा तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणीमध्ये क्वेश्चन्स विचारले जातात. मित्रांनो, हे महत्वाचे टॉपिक्स आहेत. तुम्ही मागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपर मधून तुम्ही अनालिसिस करू शकता की कोणकोणत्या महत्वाचे टॉपिक वरती तुम्हाला जास्तीत जास्त क्वेश्चन्स विचारले जातात. तर भाषेमध्ये बघा, भाषेचे विषय आहेत इंग्लिश आणि मराठी. याच्यामध्ये व्याकरण, शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आणि पॅरेग्राफ, अनसीन आणि सीन पॅसेज याच्यावरती तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही ह्याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, पण याच्यासाठी कोणकोणती पुस्तकं वाचायची आहेत हा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे. तर पुस्तकं कोणती वाचायची आहेत तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मंडळाची MSBSHSE म्हणजेच Maharashtra State Higher and Secondary एज्युकेशनची books Marathi, गणित आणि इंग्रजी या तीनही विषयांसाठी तुमच्या शालेय बोर्डाची तुम्ही पुस्तकं वाचली पाहिजेत. याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे, तुमच्या शाळेचा सुद्धा अभ्यास होणार आहे आणि स्कॉलरशिपच्या परीक्षेचा सुद्धा तुमचा या पुस्तकामधून होणार आहे. त्यामुळे तुम्ही स्कॉलरशिपसाठी शालेय बोर्डाची पुस्तकं वाचायची आहेत या तीनही विषयांसाठी, मराठीसाठी, गणित आणि इंग्रजीसाठी. तर मित्रांनो, स्कॉलरशिपचं परीक्षा मार्गदर्शक, टार्गेट पब्लिकेशन आणि नवनीत किंवा रिलायबल पब्लिकेशनचं गाईड बाजारामध्ये अवेलेबल आहे, तर ते सुद्धा तुम्ही विकत घेऊन वाचू शकता. याच्यामधून सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजेच मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर. मागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपरचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. याच्यामध्ये जास्तीत जास्त क्वेश्चन्स पुढच्या क्वेश्चन मध्ये विचारले जातात. पुढच्या पेपरमध्ये तुम्हाला मागच्या वर्षीचे क्वेश्चन्स रिपीट होऊ शकतात, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपरचा सराव करायचा आहे. मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला बाजारामध्ये पुस्तकं मिळतात, स्कॉलरशिपसाठी मार्गदर्शक गाईड आहे.
बुद्धिमत्ता चाचणीसाठी, तर ती विकत घेऊन तुम्ही या बुद्धिमत्ता चाचणीचा विषयाचा अभ्यास करायचा आहे. जास्तीत जास्त क्वेश्चन सोडवायचे आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये बघा तयारी कशी करायची आहे. तर सगळ्यात पहिला आहे तुमचा सिलेबस जो आहे तो समजून घ्यायचा आहे. सिलेबस समजून घेतल्यानंतर तुम्ही दररोजचा टाइम तुमच्या स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी दिला पाहिजे. तुमचा शाळेचा वेळ, शाळेचा अभ्यास आणि स्कॉलरशिपचा अभ्यास याच्यामध्ये बॅलन्स ठेवून तुम्हाला हा अभ्यास करायचा आहे. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित नियोजन करायचं आहे. थोडा वेळ नियोजन करून अभ्यास करा, MCQ चा सराव करा, कारण या एक्झाम मध्ये तुम्हाला बहुपर्यायी क्वेश्चन्स म्हणजेच MCQ type questions विचारले जाणार आहेत, कारण हेच प्रश्न प्रकार असतात. मित्रांनो, मॉक टेस्ट द्या, कारण याच्यामुळे तुमचं वेळेचं नियोजन होणार आहे. मागच्या वर्षीचे क्वेश्चन पेपर मधून तुम्ही सराव चाचण्या सोडवल्या पाहिजेत आणि 1.5 तासाच्या वेळामध्ये एक पेपर तुम्ही सोडवलात तर तुमचं वेळेचं नियोजन सुद्धा होणार आहे. त्यामुळे तुम्ही 1.5 तासाच्या वेळामध्ये तुम्ही एक पेपर सोडवायचा आहे. पेपर 1 आणि पेपर 2 प्रत्येक पेपर 1.5 तासाचा आहे, त्यामुळे तुम्ही 1.5 तासाच्या वेळामध्ये सराव करायचा आहे. 1.5 तास वेळ लावून तुम्ही सराव चाचण्या सोडवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमचं वेळेचं व्यवस्थापन होणार आहे. मित्रांनो, वीक टॉपिक्स ओळखा. तुमचे जे वीक टॉपिक्स आहेत, तुम्हाला कोणते टॉपिक कठीण वाटत आहेत तर त्याच्यावरती लक्ष द्या, फोकस करा आणि जास्तीत जास्त रिव्हिजन करा. यावर विशेष लक्ष द्या मित्रांनो, तरच तुमचं शिष्यवृत्तीसाठी म्हणजे स्कॉलरशिपसाठी निवड होणार आहे आणि तुम्हाला विशिष्ट अमाऊंट देऊन, विशिष्ट शिष्यवृत्तीची रक्कम देऊन तुमचं स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश मिळणार आहे आणि तुमचा स्कोअर सुद्धा वाढणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अशाच उपयुक्त माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला सुद्धा लाईक अँड शेअर करा. Thank you.